जय जय पांडुरंग हरी. बुद्ध विटेवरी या चॅनलवर मी आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. बंधूनो, आजचा व्हिडिओ हा अत्यंत महत्त्वाचा आहे आणि तसे पाहिले तर या संदर्भात मी आपणाला वारंवार कल्पना देत जाईन. एका महोदयानं माझ्या बुद्ध विटेवरी या नावावर ऑब्जेक्शन घेतलं आणि तो काय म्हणतो की बाबा, आपण स्वतःला वारकरी म्हणून संबोधता, वारकरी संबोधता, मग बुद्ध विटेवरी न म्हणता विठ्ठल विटेवरी म्हणा, कारण सगळ्या अभंगामध्ये असेच उल्लेख आहेत. तर या माझ्या मित्राला सांगावंसं वाटतं की बाबा रे, मी भगवान बुद्ध आणि विठ्ठल हे एकच मानतो. लक्षात आलं का? आणि हे बुद्ध विटेवरी हा जो शब्द आहे तो माझा नाही, तो श्री संत नामदेव महाराजांचा शब्द आहे. तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही त्यांचे अभंग काढून पहा, नाही का? आणि असं एकच नव्हे बाळा, तर खूप खूप अभंग आहेत. आणि म्हणून माझ्या अनेक मित्रमंडळानं किंवा माझ्या या परिवारानं, बुद्ध विटेवरीच्या मला सबस्क्राईब करणाऱ्या परिवारानं मला अशी मागणी केलेली आहे की बाबाजी, आपण वारकरी संप्रदायातील संत साहित्याच्या अभंगामध्ये असणारे बुद्धत्वाचा उल्लेख किंबहुना तत्वज्ञानाशी निगडीत आणि प्रत्यक्षात बुद्ध या नावाचा उल्लेख असणाऱ्या अभंगाची आम्हाला एक यादी द्याल का? तर त्यावेळी त्यावेळी मी त्यांना एक सात आठ दिवस याच्यावर मी काम केलं आणि तशी यादी मी तयार केली. कारण इथं कुणाचं कुणालाही माझं मन दुखवायचं नाही. आता हा मुलगा म्हणाला मला की बुद्ध विटेवरी म्हणण्याऐवजी विठ्ठल विटेवरी म्हणा. अरे विठ्ठल आहे तोच आहे, बुद्ध तोच आहे, मग तुमची मानसिकता अशी का विचलित व्हावी? मला कबूल आहे, अनेक साधू संतांना पंढरीचा पांडुरंग विठ्ठल हा विटेवरीच उभा आहे, नाही का? आणि ते साजरं गोजीरं रूपांचं वर्णन देखील ज्ञानेश्वर माऊलींपासून तुकाराम महाराजांपर्यंत अनेकांनी केलेले आहे बाळा. आणि म्हणून या या याच्यापेक्षाही बुद्ध विटेवरी हे जे नाव मी समर्पक वचलेलं आहे ते मला हे सांगायचं आहे की विठ्ठल आणि बुद्ध वेगळा नाही, विठ्ठल आणि राम वेगळा नाही, विठ्ठल आणि हरी वेगळा नाही, हरी आणि हरी वेगळा नाही. परंतु या तुमच्या मानसिकतेमुळे आणि बुद्ध या बुद्ध या एक चैतन्याच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन तुमचा अजूनही जातीयवादीच आहे, हे यातून मला सांगायचंय तुम्हाला. लक्षात आलं का? विठ्ठल आणि बुद्ध ही एकच आहेत हे वारंवार सांगण्याचा मी प्रयत्न का करतो? कारण हा दुरावलेला माझा समाज जो आहे तो दुरावतोय कुठेतरी, विठ्ठल भक्तीकडे जात नाही, पांडुरंगाकडे तो जात नाही. आता आजकाल तो ज्ञा ते भंतेजी ज्ञानज्योतीजींनी तुम्हाला घेऊन चाललेलं आहे तिथं. पण बाळा तुला हे सांगायचंय की भारताच्या या कानाकोपऱ्यामध्ये, नसा नसामध्ये, जमिनीच्या थराथरामध्ये केवळ आणि केवळ बुद्धच आहेत. आणि हे बुद्ध आहेत, परंतु महायानी पंथांपासून आणि वज्रयानी तंत्रयानी या पंथापासून जे विलगीकरण झालेलं आहे त्याची जी वेगवेगळी अशी हजारो रूपं आहेत. परंतु या विहारांना मंदिर मंदिराचं स्वरूप देऊन काही एक लोकांनी, आता मी कुठे जातीचं नाव घेत नाही, काही लोकांनी आपल्या पोटा पाण्याचा धंदा तयार केला आणि ज्याची ही मंदिरं आहेत ना त्याला मंदिराच्या बाहेर उभा केलं, त्यांना मंदिरामध्ये येऊ दिलं नाही. हे मी तुला वारंवार सांगत असतो, तरीही तू आणखी विचारतोस मला की विठ्ठल विटेवरी न म्हणता तुम्ही बुद्ध विटेवरी का म्हणता? तर त्याची कारणं अशी आहेत बाबा, आपण सगळे एकच आहोत. तुझं रक्त माझं रक्त, तुझा डी एन ए माझा डी एन ए, आपण सगळे एकच आहोत. मग हे विलगीकरण कशासाठी? अरे तुमच्या ह्या अशा विचारामुळे या भारतामध्ये नास्तिकवादाचा फैलाव होत आहे, वामपंथीयांचा फैलाव होत आहे, कम्युनिस्ट धारेकडे लोक जात आहेत. हे लक्षात घ्या अगोदर. हा सनातनी धर्म हा महान आहे. या सनातनी धर्मामध्ये सगळ्यांनी एकत्र यावं या उद्देशानंच माझ्या चॅनलचं नाव मी बुद्ध विटेवरी ठेवलेलं आहे. पण एवढी मोठी सोच तुझी नसेल बाळा असं मला तरी वाटतं. असो, तर दुसरे एक महोदय आहेत आमचे, खवचट का अवचट असू द्या, हे जे पोरग नेहमी मला मला डोळ्यात आणि पाण्यातच काय घालून बघते काय कळत नाही. पण याच्या कमेंटला मी पुन्हा उत्तर देणार आहे. नाव अशोक आहे, सम्राट अशोकाचं नाव महान महान सम्राट अशोकाचं एक महान नाव आहे, पण यानं खवचटपणा करतोय. आणि म्हणूनच तुकाराम महाराजाच्या अभंगाचा मतितार्थ शेवटी सांगणार नाही, मी आता सांगणार नाही तर शेवटी सांगतो, पण आता अभंग त्याच्यासाठी घेतो सांगतो.
आणि महत्त्वाचं जे मी अभंग शोधून काढलेत ना, हे पुस्तक हे हे पानं आहेत, हे पानं एकूण शंभर आहेत, याच्यावर मी लव लवकरच तुम्हाला बोलणार आहे. तत्परी पाच दहा मिनटं याच्याकडे लक्ष देतो. कोणाकडं? या अवचटाकडं, खवचटाकडं. तो काय ते त्याने काय सांगितलं ते मला सांगितलेलंच आहे मी आता. हां, ते मला बुद्धू बाबा या नावाने समजतात. मग मला म्हणायचं आहे की बुद्ध विटेवरी म्हणण्याच्या ऐवजी बुद्धू बाबाचा बुद्ध विटेवरी असे म्हणलं तर समर्पक होईल का रे बाबा? तसं असेल तर तसंही सांग. आजपासून तुझ्या आग्रहास्तव बुद्ध विटेवरी न म्हणता बुद्धू बाबाचा बुद्ध विटेवरी. तूच माझं नाव ठेवले ना, माझं नामकरण तूच केलंस ना मग. पण तसं नसतं राजा, ना आवडे तरी येतील भांड. आता मी अर्थ सांगत बसत नाही, मला वेळ नसतो, मला पंधरा वीस मिनटं वेळ मिळतो, तेवढ्यात उरकून घ्यायचं असतं मला हे सगळं. ना आवडे तरी का येतील भांड, ना आवडे तरी का येतील भांड, भांडखोर, भांडण न लावणारे, भांडण करणारे वगैरे. घेऊन या तोंड काळे येथे. मी म्हणत नाही, तुकाराम महाराज म्हणतात. कारण तुझ्यासारख्या अशा नास्तिक मतवाद्यांना, नास्तिक मनवाद्यांना अशा पद्धतीची उत्तर हे समर्पक होतात. मी कधीही माझ्या तोंडातून अर्वाच्य शब्दगाळ करणार नाही. एक एक महा एक तर मा एक महोदय तर म्हणाले मला, अरे बाबा तुझी प्रकृती जर चांगली नाही तर तू गुरं खायला सुरुवात कर. हे बोल नाही का असलं गुरं खायला? अरे माझ्या सात पिढीनं गुरंच खाल्लेत की. मग आता माझ्यासारखा कमीत कमी निम्या वयामध्ये येऊन तरी बुद्धाच्या चरणी, विठ्ठलाच्या चरणी लागलोय, मग तुझं का पोट दुखलं रे? हा, नावडे तरी का येतील भांड, घेऊन या तोंड काळे येथे. मी काय बोलवतो काय तुम्हाला की माझे चॅनल बघा, चॅनल बघा म्हणून? नासोनिया जाय रंग या संगती, नासोनिया जाय रंग या संगती, खळाचे पंगती नारायण. तुम्ही खळ लोक आहेत, खळ म्हणजे दुष्ट लोक आहात, आणि या तुमच्या दुष्ट लोकांच्या पंक्तीला एक चांगल्या चांगल्या लोकांनी बसावं, म्हणजे त्या नारायणानं बसावं, हे कुठंतरी एक वेगळेपण दाखवते का नाही दाखवते? अरे बाबा, हे तोंड आपल्याला देवाने दिलंय अन्न खायला आणि हरिनाम घ्यायला आणि लोकांना चांगले शब्द बोलायला, चांगले कीर्तन भजन करायला हे तोंड दिले रे बाबा. पण तुम्हा लोकांचं कसं आहे माहिती आहे का? तोंडा वाटे नरक काढती अमंगळ.
तोंडा वाटे नरक काढती अमंगळ, मिष्टान्ने विटाळ करू सुने. या तोंडाने ज्या पांडुरंगाने आपल्याला तोंड दिले, या तोंडानं हे आपण चांगलं कर्तव्य करावं, दोन शब्द लोकांना चांगले उपदेशाचे सांगावेत, वाट चुकलेल्याला वाट दाखवावी. अन्न खातो आपण, काय दुसरं काय खातो नाही ना. पण आमचे तुकाराम महाराज यांना काय म्हणतात, तोंडा वाटे नरक काढती अमंगळ. हं आणि तुका म्हणे नाही संतांची मर्यादा, तुका म्हणे अशा लोकांना संतांची मर्यादा नाही. निंदे तोच निंदा, निंद तोच निंदा माय डॅश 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 डॅश. कारण शब्द तुकाराम महाराजांचा असला तरी इथं मला उच्चारायला नको वाटला. एवढी तरी म एवढी तरी पा पावित्र्यता मला तुझ्यासाठी ठेवावं लागते राय बाबा. असो. तर माझा मूळ उद्देश उद्देश आणि हा अभंग संतांच्या अभंगवाणीतून संतांच्या अभंगवाणीतून संत साहित्यातून बुद्धत्वाचा आविष्कार असणारे जे अभंग आहेत, बुद्ध तत्वज्ञानाशी निगडीत जे अभंग आहेत ते पाचशे शेहेचाळीस अभंग, बुद्ध तत्वज्ञान निगडीत पाचशे शेहेचाळीस अभंग आहेत. प्रत्यक्ष बुद्ध उल्लेखाचे अभंग जवळजवळ एकशे पंच्याहत्तर आहेत. त्यातमध्ये बुद्ध तत्वज्ञानाचे अभंग देखील आहेतच आहेत. तर असे एकूण म्हणजे काय सगळं मी शोधलं असं काय नाही, सांगून समजू नका. अहो खूप खूप मोठं मोठं प्रचंड ग्रंथ शोधावं लागते त्याच्यासाठी. तर असं एकूण मी सातशे एकवीस अभंग तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. हे सातशे एकवीस अभंग, तर या अभंगाची पहिली प्रत यू पी इंगोले सर यांना मी प्रदान केलेली आहे. अर्थात त्यांनी आर्थिक सहकार्य केलं, बरंच मोठं सहकार्य केलं आणि त्याच्यामुळे मी हे कार्य करू शकलो. आता माझी एक आप आपणा आपणा लोकांना नम्र विनंती आहे की ज्या लोकांना हे अभंग पाहिजेत, ज्या ज्या लोकांना हे अभंग पाहिजेत त्यांनी माझा हा नंबरवर दिलेला आहे ब्याऐंशी पासष्ट झिरो सात एकावन्न एकावन्न, ब्याऐंशी पासष्ट झिरो सात एकावन्न एकावन्न फोनपे, आणि तो माझा फोनपे ही क्रमांक तोच आहे. तर या क्रमांकावर आपण कृपया आर्थिक सहाय्य देऊन आपण ही प्रत हासिल करू शकता. याचे मी एकूण नऊ गठ्ठे तयार केलेले आहेत.
आणि या नऊ गठ्ठ्याला कष्ट बरं लागलं, पण तुमच्यासाठी कष्ट घ्यायला मला काय वाटलं नाही. हे हे एकूण तुम्हाला हे नऊ गठ्ठे दिले दिलेले आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ. सध्या तरी नऊ देतो. आणखी जर कुणाला हवं असलं तर मी सग सगळं काढणार आहे. अगदी वेद असू द्या, काही असू द्या, काही असू द्या, पण याचं ह्या अशा मी त्याच्या झेरॉक्स बनवलेल्या आहेत. बघा बघा रे पोरं हो, ह्या अशा झेरॉक्स बनवलेल्या आहेत. पूर्ण अभंग आहे आणि अशा पद्धतीच्या झेरॉक्स बनवून ह्या तुम्हाला मी प्रदान करीत आहे. प्रत्येक पान तुम्हाला प्रत्येक पान तुम्हाला एक वेगळेपण दाखवून देतो. हे असे गठ्ठे बनवलेले आहेत, तेही कसं एक निवडक पद्धतीनं निवड पद्धतीनं जे जे मला आवडलं ते ते आवडलं. बघा हे आहे असं या चित्रामध्ये जर तुम्हाला दिसत असेल तर बघा. आणि अशा पद्धतीनं सांगायचं तात्पर्य म्हणजे असे हे नऊ गठ्ठे आहेत. हां, हे असे नऊ गठ्ठे आहेत. कोणा भाविकांना, कोणा मित्रमंडळींना, उपासकांना अशा पद्धतीचं साहित्य असेल पाहिजे असेल तर तुम्हाला मी आता सांगितलं ना की किती अभंग आपलं एकूण सातशे एकवीस अभंग आहे. त्याच्यामध्ये बुद्ध तत्वज्ञानाशी निगडीत असे पाचशे शेहेचाळीस अभंग आहेत आणि प्रत्यक्षात बुद्धाचा उल्लेख असणारे एकशे पंच्याहत्तर अभंग आहेत. अजून साहित्य माझ्याकडे भरपूर आहे, पुष्कळ आहे, पण एवढं तरी आपलं बघूया म्हटलं किती मागणी येते काय मग ते. तर हा नऊ पुट्ट्यांचा गट्टा, हा नऊ पुट्ट्यांचा गट्टा तुम्हाला मी माझ्या माझ्या ह्या क्रमांकावर मला फोन करून विचारा, फोन करून सांगा. आणि अमौलिक असा हा ठेवा आहे, जिथं कुठं तुम्हाला हा ठेवा सापडणार नाही बाबांनो. लक्षात आलं का तुमच्या? हा ठेवा तुम्हाला शोधून शोधून काढता येणार नाही. खूप मोठा याला ह्याला अभ्यास वगैरे करावा लागतो आणि त्याच्यामुळं हा पूर्ण ठेवा, अहो हा पूर्ण ठेवा तुम्ही आपलं ग्रहण करू शकता असं म्हणणं मला म्हणायचं आहे. काय नवे अवतारी आपण बौद्ध रूप झाला, धरुण्या मौन भक्तांपाशी. दहावे अवतारी म्हणजे अशा पद्धतीचे एक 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 अभंग आहेत. आता एवढं म्हणजे आणि विशेष म्हणजे बुद्धत्वाचा अभंग म्हणजे काय, हे बुद्ध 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 उल्लेखाचे अभंग एकशे पंच्याहत्तर आहेत, परंतु बुद्धाच्या अस्तित्वाचे नमुने अरे अरे ते ते खूप आहेत. ज्याला कोणाला सांग मला विचारायचं आहे की बुद्ध, काही लोकांनी मला म्हणजे अहो तुमचा बुद्ध काल्पनिक आहे. अरे बाबा आमचा बुद्ध काल्पनिक आहे, आमचं आमचं पूर्ण सनातनच काल्पनिक आहे, मग तर बस का तुझं समाधान होतं ना तेवढ्यानं. अरे अशी नास्तिक लोक आहेत, वामपंथी लोक आहेत, केवळ बाबासाहेबांच्या आणि बुद्धाच्या आडून लपून अशा पद्धतीनं हे आपल्या वामपंथीयांचा प्रचार आणि प्रसार करून सनातन धर्माला हाणून पाडणारे अशी लोक असतात, हे लक्षात घ्या. आता हे पहा, आता हे श्री संत ज्ञानेश्वर माऊलीचा अभंग आहे, तुम्हाला ते दाखवा बघा, ते काय मार्किंग का काय केले ना तसे ते हायलाईट केलेली, हे बघा हे हायलाईट काय लिहिलं ह्याच्यावर आता मी वाचतो. आता कमळावरी कमळ ठेवून उल्हाटे. आता हे उलट्या कमळावर कोण बसलंय लक्षात घ्या. कमळावरी कमळ ठेवून उल्हाटे, कमळा कमळी उपराटे गे माय. वासना निरसल्या ब्रह्मकमळी, वासना निरसल्या ब्रह्मकमळी उगविले बाई ग. कारण कामात करून अपत्य. अर्थ तुम्ही पाहत जा बरं का, कारण इतका वेळ नाही. कारण कामाते करुणे अपत्य, किंवा मला फोनवरून जरी विचारलं तरी मी त्याचा एक एक अर्थ सांगत जाईन, मात्र फोनवरून विचारा. महाकारण ते गगना परते, बाप रुक्मादेवी विठ्ठल ते जसू, ब्रह्मकमळी दाविला प्रकाशुगे माये. आता हा जो अभंग आहे हा ज्ञानेश्वर माऊलींचा अभंग आहे. मग हा अभंग मग आपण तर पाहतो बुद्ध कशावर बसलेले आहेत, कशा कशा बुद्धांचं आसन कशावर आहे, तर कमळावरी कमळ ठेवून उल्हाटे. तर अशा पद्धतीचे जे रिलेटेड अभंग आहेत, हे रिलेटेड अभंग तुम्हाला वेगळे केलेले आहेत. ते रिलेटेड अभंग आहे जवळजवळ पाचशे शेहेचाळीस अभंग आहेत तत्त्वज्ञानाशी रिलेटेड, स्थानाविषयी रिलेटेड, आपल्या निरंजना नदीच्या उल्लेखाचे नि उल्लेखाचे अभंग. निरंजना नदी म्हणजे जिथं सिद्धार्थ गौतमाला बुद्धत्व प्राप्त झालं ते ते उलटं भांडं वगैरे फेकले, हा तुमचा इतिहास वाचलेलाच असेल, बुद्ध आणि त्या धम्म डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या पुस्तकामध्ये वाचलेलंच असेल की सिद्धार्थ संबोधी प्राप्त होण्यापूर्वी त्यांनी जे एका सुजाताने दिलेली खीर खाल्ली आणि ती खीर खाऊन ते भांडं टाकलं निरंजनामध्ये, ते उलटं वाहिलं. मग बुद्ध बुद्ध सिद्धार्थाला समजलं की बाबा रे मला आता आत्मसाक्षात्कार किंवा आत्मचिंतन करून मला खरोखरच आता संबोधी प्राप्त होणार आहे, ज्ञान प्राप्त होणार आहे. लक्षात आले का? अरे बुद्धत्वाचा अभ्यास करा, बुद्धत्व कोण आहे, कसे आहेत ते पहा एकदा. हां, तर अशा हे अशा हे संपूर्ण अभंग तुम्हाला मी देत आहे आणि आणखी बरंचसं साहित्य मी तुम्हाला देणार आहे. हे असे जाहिरात काढून तुम्हाला मी देत आहे. तर माझा फोनपे क्रमांक आहे ब्याऐंशी पासष्ट झिरो सात एक्कावन्न एक्कावन्न. या फोनवर मला तुम्ही फोनपे करा, आर्थिक सहाय्य करा. तसंच मला फोन वि करून ह्याच फोनवर फोन करून वारंवार ह ह हवी असणारी माहिती देखील विचारा. संदर्भामध्ये मी तुम्हाला बोलत जाईन, सांगत जाईन.
तसेच आणखी एक आनंदाची गोष्ट सांगतो मला, आम्ही आनंदाची गोष्ट सांगतो की ज्या ज्या व्यक्तींनी मला अर्थसहाय्य केलं माझ्या पडत्या काळामध्ये, तर त्याही लोकांना मी ही मोफत प्रत देणार आहे. त्या लोकांनी कृपया फोन पे फोनद्वारे माझी तशी यादी आहे माझ्याकडे, त्या ज्यांनी ज्यांनी फोन पे केले त्यांनी त्यांनी कृपया त्यांचा पूर्ण पत्ता लिहिण्यासाठी त्यांचा असं तर मी पाठवू शकत नाही तुमच्या फोन नंबरवर हे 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 बाड असं तर पाठवू शकत नाही, परंतु ज्या ज्या व्यक्तीने मला फोनपेवरून आर्थिक सहाय्य केलं त्या मंडळीला माझ्यातर्फे सप्रेम भेट म्हणून त्यांना हा नऊ गठ्ठ्याचा एक मोठा गठ्ठा पाठवित आहे, तोही मोफत, कारण त्यांनी मला धम्मदान दिलेलं आहे म्हणून. आणि ज्या लोकांनी लोकांना पाहिजे असेल किंवा ज्यांनी माझ्याशी फोनच झालेला आहे त्यांनी मात्र फोनपेवरून आपल्याला धम्मदान द्याय द्यायचं आहे की जेणेकरून मला अगोदर तुम्ही फोन करून विचारायचं असतं, विच विचारा की बाबाजी आम्हाला एक गट्टा द्या आणि आम्ही अशा अशा पद्धतीनं माझा अमुक अमुक क्रमांक आहे, मुक्काम पोस्ट, तालुका, जिल्हा, गली नंबर, बोळ नंबर, शहर का खेडे, असं म्हणजे पूर्ण डिटेल्स दिल्यानंतर ते काम तुमचं होऊन जाईल. एवढं हे लक्षात ठेवा. आणि हे महत्त्वाचं सांगायचं होतं तुम्हाला निवेदन, आणि हे निवेदन महत्त्वाचं होतं. आता वीस मिनटं झाली देवा, आता ह्या पोराची हो उद्या हजेरी घेतो, आता काळजी नसावी. अनेक लोक काहीतरी म्हणे असं झालं तसं झालं, तर लक्षात आलं का? पुन्हा एकदा सांगतो, हा नऊ गठ्ठ्यांचा मी माझ्या गठ्ठे केलेले आहे इथं शोधून शोधून चुसून निवड निवड पद्धतीने केलेलं आहे, निवडक पद्धतीने अभंग घेतलेले आहेत. एवढं एवढं तुम्हाला कुठंही सापडणार नाही. आणि एखादी जर व्यक्ती जर म्हणाली की ह्याच्यावर पुस्तक छापूया पुस्तक छापूया, तर आपली काही एवढी आर्थिक परिस्थिती नाही बाळांनो, नाहीतर पुस्तकं मागे छापली असती. हे इंगोले सरांनी मला सह आर्थिक सहकार्य केलं म्हणून मी हे कार्य करू शकलो. धन्यवाद. आता थांबवतो इथंच. आपणा सर्वांना सुखी समाधानी आयुष्य, आरोग्य, धनसंपदा लाभो एवढी मी श्री पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो आणि मी इथंच थांबतो. उद्यापासून माझं माझा असाच जोरात दौरा सुरू होणार आहे, म्हणजेच माझ्या प्रवचनाचा दौरा. आणि ते प्रवचन कोण्या आयऱ्या गायऱ्यावर न तुखाऱ्यावर मी टीका करत बसणार नाही, तर याच याच पुस्तकातील बुद्धत्वाच्या अभंगाच्या संदर्भामध्ये उद्यापासून मी बोलणार आहे बुद्ध विटेवरी, किंवा त्या खवचटाप्रमाणे तुम्ही म्हणा बुद्धू बाबाचा बुद्ध विटेवरी या चॅनलवर आपण भेट द्या, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आर्थिक सहाय्य देखील करा, एवढी मी इथं नम्र विनंती करतो आणि या ठिकाणी मी थांबतो. सब पाप सकरणं कुशलश उपसंपदा सचित परियोदपणं एतं बुद्धान शासनं. नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय. जय भीम, जय भीम, जय भीम.